तर नमस्कार मंडळी, फक्त एक मिनिट थांबा. म्हणजे कसं तुम्ही इथपर्यंत आले आहात, व्हिडिओ पाहायला आल्याबद्दल तुमचे आभार. आणि मी तुम्हाला एक फक्त गोष्ट सांगतो, ती म्हणजे अशी की आता तुम्ही पण विचार करत असणार की ह्या व्हिडिओमध्ये काय बोलणार आणि नेमका कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे. तर नेमका कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे ते तर मला पण नाही माहीत. की माझा मेन उद्देश होता आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, पण व्हिडिओमध्ये काय बोलायचे ते तर मला माहीत नाही. मी फक्त कॅमेरा चालू केला आणि कॅमेऱ्यासमोर बसून आपल्याला जे बोलता येईल ते हळूहळू आपण बोलण्याचा प्रयत्न करायचा. कारण की कसं जोपर्यंत आपण कॅमेऱ्यासमोर बसून किंवा कॅमेऱ्यासमोर आपण जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आपल्याला कॅमेऱ्यासमोर बोलण्याचा कॉन्फिडन्स येत नाही. आणि हा माझा पण पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मला पण काही कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही. कारण की कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी आपल्याकडे ना थोडाफार कॉन्फिडन्स पाहिजे आणि तो माझ्याकडे तर जरा पण नाही, त्याच्यामुळे मला काही कॅमेऱ्यासमोर चांगले बोलता येत नाही. तर पाहू आता, हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे काही एवढा चांगला तर नाही आहे, पण नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय कमी वाटलं ना ते एकदा कमेंट करून सांगा. जेव्हा पण व्हिडिओ बनवेन ना तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी ती कमी असेल तो मी जरा त्याच्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला पण व्हिडिओमध्ये काय कमी वाटत असेल ना ते एकदा कमेंट करून सांगा. तर चला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.